तर इकडे आहे नवनाथांचं पारायण, ते आजपासून सुरू केलेलं आहे त्यांनी. आलीस तू? अच्छा खाली येऊला तर लयच मज्जा वाटते, खालीवर खालीवर करायला. का ग तू काय घेतलंस? आईने छानपैकी झाडं लावलेत ना, मग चांगली काळजी घेतात ते दोघं जण आयांना. ते कपडे टाकायला वर आलेलं आहे, ही का माझ्याबरोबर आलेली आहे. तर आता टाक.
हाय हॅलो नमस्कार, मी jayashri पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, मस्त जावो, आनंदात जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्याच इच्छा बाप्पा पूर्ण करोत ही बाप्पा चरणी प्रार्थना करते. इकडे आता मी वॉशिंग मशीनमधले कपडे काढून घेते. सकाळी आवरलेला आहे, आई तिकडे स्वयंपाक वगैरे चालू आहे तिचा, तर म्हटलं तोपर्यंत कपडे टाकून येते. आणि ड्राय झालेले असतात पण जरा उन्हामध्ये टाकल्यानंतर आणखीन छान वाळतील, त्यासाठी उन्हामध्ये वरती टेरेसवर टाकून येणार आहे.
तू काय घेतलंस? तू कुठे चालली? वरती वरती काय? हा? मी नाही येणार, तुझ्या येते. जा बाय बाय बाय. हा? आजी आजी कुठे आहे? आजी कुठे आहे? आजी कुठे? आजी आवाज दे. दिसते का आजी? दिसते? चल मग. <laughs> नाही नाही. हम्म? दादा दादा कपडे टाकायला वर आलेला आहे, ही का माझ्याबरोबर आलेली आहे. तर आता टाकून घेते. बारा सव्वा बारा वाजलेले आहेत. हो हे बघ आजी, बाबा आले, बाबा आले. आणि इथं मस्तपैकी झाडं लावलेले आहे आईने. गवती चहा आहे आणि हा काय सोनचाफा ना? हा सोनचाफाच ना हा वरचा.
सोनचाफा नाही, दुसरंच काहीतरी.
मग काय म्हणता याला? गुलछडी.
गुलछडी.
गुलछडी आहे. कोण कोण आहे? काय? होय. <laughs> जा खाली तुळशीमध्ये टाकून ये मग. हम्म.
चला आता कपडे टाकून घेऊ.
चला आपण खाली टाकू. हां, आजीला देऊ चला.
जा खाली. कपडे टाकून झालेले आहेत, आता मी चालले खाली. इकडे आईने छानपैकी झाडं लावलेत ना, मग चांगली काळजी घेतात ते दोघं जण आयांना. टेरेस पण छान ठेवलेला आहे, स्वच्छ सुंदर असा टेरेस. चला आता खाली जातो. आलीस तू? चल खाली. येऊला तर लईच मज्जा वाटते खालीवर खालीवर करायला का ग? हो चल. खाऊ खायचं ना तुला? हां, हळूच. कुठे टाकलं ग कंगवा? कुठे टाकला?
जा घेऊन ये, जा जा लवकर.
इथूनच पहा, हे बघ कुठे टाकला कंगवा.
माऊ
इथे खाली कंगवा टाकलाय आणि आम्हाला सांगली पडलाय. वर चढू नको, चल कंगवा घेऊन येऊ आपण. चल हा मग आणायचं, चला खाली उतरा खाली. हम्म चल
जा कंगवा घेऊन ये, जा जा लवकर.
चल आई. हा हा चल, तो गेट उघडून ये, गेट उघड चल.
तू घेऊन ये कंगवा आधी.
<laughs> चला आता आम्ही चाललोय खाली. इथे एक ब्लाऊज आहे, ते ब्लाऊज टाकते माझ्या साडीवरचा, शिवायला टाकायचं आहे. तर एक लेडी आहे ती शिवून देणार आहे. आई तिथे टाकते ब्लाऊज, म्हटलं आता तिथे टाकून पाहते. कुठे गेली ग? घेतलं का साडी? बघू दे बरं. तर ती साडी चांगला कलर आहे, म्हटलं शिवून बघूया. तर ह्या साडीवर मला ब्लाऊज शिवायचा आहे. चला आता आम्ही जातोय थोड्या वेळ खाली. दुपारी जेवण केल्यानंतर <coughs> आळूची वडी मी दाखवलीच नाही, आता संध्याकाळी दाखवते, थोडं ठेवलेलं आहे. तर मग जेवणाच्या याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलंच नाही, जेवण पटकन उरकलं आणि तब्येतही ठीक नाही आहे, त्यामुळं जास्त काही शूट केलं नाही आज. आता संध्याकाळी दाखवेन आळूची वडी. आणि भाजी पण मस्त झाली होती. आता आम्ही चालले खाली, चहा वगैरे झालेला आहे, आता जाऊन येते खाली, ब्लाऊज टाकून येते. चाकणलासुद्धा मला असं ले लेडीज टेलर भेटली नाही की ती चांगली शिवून देईल. खूप पैसे घेतात चाकणलासुद्धा एवढ्याशा ब्लाऊजसाठी.
हा
<laughs> टाकला का कोणी टाकला? <laughs>
दीदीने टाकला, दीदीने टाकला.
दीदीने टाकला का? हा एक आहे दिला. <laughs> हे की नाही? ऐ कुठे टाकलं होतं ग इहू? कोणी टाकलं तबला? कोणी टाकलास?
चल
चला चप्पल घालायची.
आणि चला आता. मला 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 भांग पाडून दे ना भाऊ.
लागले रडायला, रडायला लागलीस. चल
हे बाय, मी भांग पाडतो आणि तू घेतो. हा, तुला जायचं का मम्मी संग?
चाललंय बघ, पिशवी घेऊन चाललंय बघ.
बघू दे.
चल.
जायचं तुला मम्मी संग? जा तू ठेवून दे जा आतमध्ये जा लवकर ठेवून ये मग जा.
तर त्याआधी सांगते, अण्णांनी पारायण सुरू केलेलं आहे. तर इकडं आहे नवनाथांचं पारायण, ते आजपासून सुरू केलेलं आहे त्यांनी.
हा, ठेवा तिथं.
वाचन वगैरे करणार. आता आम्ही चाललोय. चल चल, बाय बाय बाय.
जाओ.
हो तू नको येऊ, बाय.
ती घाल तिला.
पंधरा वीस मिनटं झाले आहेत. आईंनी ब्लाऊज टाकून आलेले आहेत त्या दीदींकडं. तर छान शिवतात ते ब्लाऊज. मग म्हटलं ट्राय करूया कशी शिवते, इथेच टाकून जाते. तर आता गवार निसायला बसले आहेत, आईला थोडी मदत करते. इकडे केळं आणले आहेत आईनी आणि इहू आणि मी केळं खाते. हे बघा इकडे, दाखव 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 दाखव. अरे लपू नको, दाखव. कशी लपून ठेवते पाहिलं का? हो दाखव केळ. <laughs> असं खायचं.
केळं लय आवडत आहे ना तिला.
चला आता एवढं निवडून घेते आणि मग नंतर टाईम झाला आहे जेवणाचा, आता मग जेवण करेल.
तुम्हाला भाकर आहे एक मोठी.
हाय.
मग बरं बरं तेवढी बस झाली का? आम्हाला करते चपात्या थोड्या मग. हं? बऱ्यापैकी आहे बघ.
आता काय काय
निरंजनी निरंजनी फुले. हा का. देवपूजेला ताट काढावं लागेल तुम्हाला.
हा?
दुसरं ताट काढते तिकडे.
काय काय
देवपूजेला एक आरतीला एक. दोन दोन बदलीत बसायचं. काय बाय? काय काय निसलं का तिने? आहे का अजून? सगळं नाही झालं?
काय?
अजून राहिलं. अम्मा गेली. ती बसली आता निसाय.
निसा निसा गेली, जाऊन जाऊन दे.
गेली ना ती.
तिला कळत नाही काय तर काय करायचं आपण? हा.
निसायचं ठेवून गेली का ग अम्मा?
हम्म.
काय करा बाई या मावला कसं कळतं हो एवढं?
हा, निसा निसा हे बंद कर.
तेवढे आता निसून टाकतो हा बाई, मी स्वयंपाक करते तवर. निसा पटापटा पटापट.
मम्मी कुठे? मम्मी कुठे? निस निस शेंगा नाही निसल्या? मम्मीने शेंगा निसल्या का नाही? नाही. मग कुठे गेली? बोलो मम्मीला, आवाज दे. मोठ्याने मोठ्याने बोलो, लवकर लवकर मोठ्याने आवाज दे बा. माऊ, मम्मीला आवाज दे मोठ्याने. ये म्हणावा. येते का बघ बरं, आवाज दे, आवाज दे. अरे अरे आवाज दे, आवाज दे. ये म्हणावा, म्हण ये.
निसायचं ठेवलं आणि गेली. बघ कशी हात करते व्हिडिओ.
या.
रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन
मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
कामना पूर्ती.
जय देव जय.
जय देव जय.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाही सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
सुरवर वंदना जय देव.
जय देव.
दुपारची भाजी आहे आणि इकडे आळूवडी दुपारी मी तुम्हाला दाखवली नव्हती, तर ही बघा इथे आणि कोबी आईने बनवली आहे कोबीची थोडी भाजी, थोडीच आहे का.
कोबी देखा ना. बघ बांधून घेतलं.
चला आता मी जेवण करून घेते. की हो तू चपाती खाते ना? हम्म, चपाती खाणार आज.
तिला भात पण राहिलं काय?
आणि आम्ही आता जेवण करणार आहोत.
हां हां आत्ता आले मामा.
कोण आलं? कोण आलं बाबा? भोक्याला का?
कोण आला सांग? मामा आला. पुढे खाली सरक. आता आम्हाला झोपायचंय. जेवणं उरकली, आता झोपायची तयारी. आणि तोंडामध्ये बोट नाही घालायचं. हे अगं छी छी, दाढा दुखतात का तुझ्या दाढा? आकर आ आकर आ आ.
Good night, good night कर चल. Good night, bye bye. पडशील. तर आता हे मी गरम गरम हळदीचं पाणी आहे ते पाणी पिते, कारण की घसा आणि सर्दी थोडं झालेलं आहे. औषधं तर घेतलेलीच आहे, थोडंसं कमी वाटते पण तरी पण घेते, कारण की घसाला जरा शेक भेटेल आणि माझा आवाज चांगला होईल थोडासा. <laughs> तर घेते पटकन पिऊन आणि इथेच व्हिडिओ एंड करते. आजचा हा दिवस खूप छान गेला. होप सो तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, हसत राहा, लाईफ एन्जॉय करत राहा आणि स्वतःवर प्रेम करत राहा. Bye bye.